नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आज खूप दिवसामधनं माझा व्हिडिओ येत आहेत, म्हणजे 1, 2, 3, 4 दिवस झाले असेल. तर काय आहेत ना फ्रेंड्स, थोडासा म्हणजे प्रॉब्लेम झालेलात. तर ठीक आहेत, आता काय प्रॉब्लेम आहेत तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगाल. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जुना व्हिडिओ आहे, तर मी त्याची आत्ता एडिटिंग करत आहेत. तर आता आम्ही चालू आहोत दहाव्याच्या कार्यक्रमाला. म्हणजे माणूस जेव्हा मेल्यानंतर 10 दिवसांनी आमच्यामध्ये दहावा असतो, तर त्या दहाव्याच्या कार्यक्रमाला आम्ही चाललो आहोत. तर माझे भाऊजाईचे आजोबा म्हातारेच होते, चांगलं झालं त्यांचं. तर खूप दिवसापासून जागेवर होते आणि त्यांचं आज दहावा आहे, तर आम्ही तिकडे चाललो आहोत. तर हे बघा, इकडचं या क्षेत्रामधलं जे म्हणजे या ठिकाणचं जे वातावरण आहेत ना, खूप छान आहेत आणि खूप मस्त वाटत आहेत आम्हाला इकडे. आणि शिवाय सकाळी सकाळी चाललो आहोत 8, 8:30 वाजता.
मस्त ऊन पडलं का बरं?
पेरण्या चालू आहे.
काय?
लोकांच्या पेरण्या चालू आहे, वापसा व्हायली काय चालू आहे?
हा. अहो, आता सोयाबीन पेरायला चालू केलं माहितीये का? काय काय लोकांनी पेरलं सोयाबीन. हे बघा, सोयाबीन उतरून पडली आहे ना, दोन दोन पानांवर आली.
बाहेर पडल बरं का.
काय?
गाडी टर्न झालं का बाहेर घ्यायची.
मोबाईल. हा हा बरं.
आणि हा जो महामार्ग आहे हा म्हणजे शिर्डी ते आपलं नाशिक रोड, तर हा महामार्ग आहे. तर त्या रस्त्याने आम्ही चाललो आहोत आणि नवीनच बनवलेला आहेत, 1-2 वर्ष झाले असतील. तर म्हणजे कसं डायरेक्टली सिन्नरमध्ये न जाता तुम्ही बायपासनं इकडं जाऊ शकतात. तर हा बायपास इकडे झालेला आहे, मोठा मोकळा रस्ता आहेत आणि खूप मोठा आहेत आणि इतकं मस्त वाटत आहेत ना, खूप मस्त वातावरण आहे. आणि ह्याच रस्त्याच्या पुढे आहेत ना समृद्धी महामार्ग पण आहेत. तर समृद्धी महामार्ग हायवे सगळ्यांना माहीतच असेल, तर तो पण खूप मोठा हायवे झालेला आहेत. आणि शिर्डी हायवे पण इकडे. तर ह्याच मग महामार्गाने आम्ही चाललो आहोत तिकडे गोंद्याला, कारण की ह्याच रोडवरती खाली छोटे छोटे गावं आहेत, गोंदे किंवा दुसरे मुसळगाव वगैरे दुसरे गावे आहेत. तर आम्ही गोंद्याला माझं भाऊजाईचं माहेर आहेत ना, तर आम्ही तिथे चाललो आहोत दहाव्यासाठी तिच्या आजोबांच्या. तर सकाळी सकाळी इतकं फ्रेश वाटत आहेत ना, तर 8-8:30 वाजले सकाळचे.
बाईचं कोबीचं बरं झालं का?
आणि हे बघा आम्ही त्या ठिकाणी आलो आहोत आणि इकडे एका पाहुण्यांच्या घरी पण आलो आहोत, कारण की कसं मग दहाव्यामध्ये फोटो म्हणजे व्हिडिओ काढणं चांगलं वाटत नाहीत. आणि नंतर तिकडे म्हणजे यांच्या बहिणीच्या घरी गेलो होतो माझ्या मिस्टरांच्या, आणि त्यानंतर माझ्या बहिणीच्या घरी चाललो आहोत. तर चला तर मग आता, तर हे बघा खूप छान आहेत, खूप हिरवळ पसरलेली आहेत. आणि हा बघा, हा समोर तुम्ही बघत आहेत ना, तर हा आहे समृद्धी महामार्ग. हे बघा किती मोठा आहेत, विशाल असा आहेत. तर वरती उंचावर केलेला आहेत. हे बघा हा आहे समृद्धी महामार्ग.
जागा अपलोड करेल.
समृद्धीच्या पुढं तिचं घर आहे.
किती वावर गेले.
मग किती वावर गेले.
समृद्धी चढायला असं जागा नाही.
इथून मध्ये एंट्रीच नाही, पूर्ण पॅक आहे बा, पूर्ण पॅक आहे. एरिया पहा ना किती गेले खाली.
लय कवर करून ठेवलं आणि काय ट्रक
अहो रस्त्याच्या खाली पण किती मोठा एरिया कव्हर करून गेले.
हे पण नाही.
या पुढं गाडी आली ना.
लय जागा गेली.
तुझ्या नवऱ्याचा फोन आम्हा बघा आलते पुढे गेले म्हणून.
फोन आला का?
हा म्हणजे अहो एवढं आलो.
गुड्डी काय करती ग? आ झोपली आहे? आणि हे बघा, हे आहेत माझ्या बहिणीचं घर. तर माझ्या बहिणीच्या घरी आम्ही आलो आहोत. आणि हे बघा तिला आहेत ना जे जे कामगारांचे जे म्हणजे भांडे आहेत, कामगार जी योजना आहे त्यातर्फे भांडे भेटलेले आहेत ना, प्रत्येक म्हणजे ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांना भांडे भेटले. तर तिनं पण फॉर्म भरलेला होता. तर हे बघा तिला पण भांडे भेटलेत. तर खूपच छान भांडे आहेत आणि ती मला भांडे दाखवत होती, कारण की आताच 2-3 दिवसापूर्वी तिला भांडे भेटले होते. तर खूपच छान भांडे आहेत एका बॉक्समध्ये, म्हणजे पूर्ण आपला जो संसार आहे, आपल्या संसारासाठी जे पण वस्तू गरजेच्या आहेत म्हणजे स्वयंपाक बनवण्यासाठी, तर त्या वस्तू याच्यामध्ये आहेत. तर इथे पाच ताटल्या, 5 तांबे, 5 ग्लास, पळी वगैरे, उन्हातली सगळं खूप असं जाड जाड वस्तू आहे. त्यानंतर 3 डब्बे, एक पंचपात्री, परात, कुकर, म्हणजे ज्या पण आपल्या घरामध्ये ज्या गरजेच्या वस्तू आहे स्वयंपाकाच्या त्या सर्व याच्यामध्ये आहेत. आणि खूपच छान भांडे आहेत, खूप असे म्हणजे जाड जाड आहेत, मला तर खूप आवडले. तर सर्व भांडी इथं बघितली, म्हटलं खरंच खूप छान आहेत. आणि स्पेशली म्हणजे त्यांच्या इथे आहेत ना, तर तिला आणि दुसरी एक माझी बहीण आहे, ह्या दोघी तिघींनाच भांडे भेटले, बाकीच्यांना नाही भेटले. कारण की काय असतं, सरकारी योजना आहेत, काही काही डॉक्युमेंट म्हणजे पोचण्यासाठी वेळ लागतो किंवा लवकर पोचतात असं होतं. तर मग तिला भांडे भेटले, मला तर खूप चांगलं वाटलं तिचे भांडे वगैरे बघून, तर म्हटलं छान आहेत.
दोन्ही सगळी स्टीलची आहे कढई.
स्टीलची कढई हा ना, कढई मस्त आहे, चांगले मग.
तिला कढई नको वाटत. तुम्हाला एक याची आहे का तुमच्या खाई तशी शेगडी का?
काय? आणि दुसरं म्हणजे मेन ते जे भांडे जे आहेत ना ते सर्व स्टीलचे आहेत, अगदी कढई, कुकर सर्व स्टीलचे भांडे आहेत, तर ॲल्युमिनियमचे वगैरे नाही आहेत. तर खूप छान भांडे, मला तर खूप आवडलेत. तर हे बघा इकडे बाहेर त्यांच्या इकडचं वातावरण आहे, कपडे वाळू घातलेत. तर मग मी थोडंसं शूट केलं इथे पण, तर खूप छान वाटत आहेत. आणि त्यांच्या इकडे कसं कसं अगदी सर्व आहेत ना मोकळं मोकळं आहेत, तर खूप मस्त वाटतं. तसं आमच्या एरियामध्ये सर्व गजबज आहेत, बिल्डिंग वगैरे आहेत, तर नाही इतकं छान वाटत. तर इकडे खूप मस्त हवा वगैरे, एकदम मस्त वातावरण होतं. तर थोड्या वेळ इथे चहा वगैरे घेतला आणि मग नंतर घरी पण जायचं होतं, कारण की घरी मग शेतामध्ये जाऊन मका पण आणायची होती. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर मका पण आणायची आहेत. आणि हा व्हिडिओ आहेत ना एक दोन एक दिवसाचा आहे, तो आज मी शूट करत आहेत. तर ठीक आहे, चला मग आता इथून जायचं आहेत. त्यापूर्वी त्यांची जी नवीन गाडी आहे त्यांनी घेतलेली ती गाडी आपण बघूयात, चालून बघूयात. चला मग.
चालू चालू आता.
ए, काहीच नाही ना. गुडीला एकच नंबर चालत काढला भारी. हे लय भारी हा ना.
रिवर्स घ्या रे तिला, रिवर्स.
काहीच नाही लागत.
कुठे गेल्यावर रिवर्स?
टोपी. गुडघे घाबरती बाई मला.
गुढीला सायकल शिकवली का?
आणि हे बघा, माझ्या बहिणीनं इथं गाडी घेतली आहेत नवीन, त्याच्यानंतर ट्रॅक्टर घेतला आहेत. तर खूप छान आहेत, मला तर खूप त्यांचा ट्रॅक्टर आणि गाडी तर खूप आवडली.
तर हे बघा, खूप इलेक्ट्रिक गाडी आहे, खूप छान आहे. आणि ट्रॅक्टर पण तुम्ही बघितला असेल आता याच्या मागे बघा, कुबोटा ट्रॅक्टर आहे, तो पण खूप छान आहे, मोठा आहेत. आणि माझ्या मुलाला तर खूप आवडलात, कारण की तो गेला होता ना मावशीच्या घरी, सारखा तो ट्रॅक्टर घ्यायचा, गाडी चालवायचा, त्याला तो खूप आवडला मावशीच्या घरी राहायला. आणि हे बघा, नंतर घरात आल्यावर तिनं मला तिच्या काही साड्या दाखवल्या, कारण की तिला ज्या पाहुण्या आल्या होत्या ना, तर मग बहिणींचं कसं असतं, एकमेकीच्या घरी गेले का मग आपल्या साड्या वगैरे दाखवत असतं की ही साडी कशी आहे. तर ती मला साड्या दाखवत होती. तर ती बोलत होती की कुठला कलर चांगला आहे, काय आहेत. तर सर्व सर्व साड्या तिने मला दाखवल्यात. तर म्हटलं छान आहेत. आणि बायकांचं असंच असतं, आपण जर कुठे गेलो बहिणीच्या घरी किंवा आईच्या घरी तर सर्वात जास्त म्हणजे आपण तिथे साड्याच बघतो एकेमेकींच्या, की तुझी साडी कशी आहे, तुझी कशी आहेत, हे चालू असतं. तर इथे पण मी तेच बघत आहेत आणि तिला सांगत आहेत ही छान आहेत किंवा ही वाईट आहे असं तिला सांगत आहेत मी, कारण की तिला ही साड्या आलेल्या होत्या. तर छान साड्या मला खूप आवडल्या. आणि ही जी साडी आहे स्पेशली तिच्या छोट्या ज्या सासूबाई येत ना त्यांनी घेतली आहे, तर मला ही खूपच आवडली, खूप छान साडी आहेत. हे बघा, मला स्पेशली खूप आवडली साडी ती बाकीच्या साड्यांपेक्षा. तर म्हटलं छान साडी हे, याच्यावर ब्लाऊज वगैरे शिव. तर असे बोलणं चालू होते, कारण की गप्पा काय चालूच असतात. तर मग आणि दुसरं म्हणजे जास्त शूट वगैरे नाही केलेलं मी इथे, कारण की कसं असतं, कोणाला आवडतं नाही आवडत, ठीक आहेत. आणि दुसरं म्हणजे आता आम्ही इथून जाणार आहोत घरी, टाईम पण झाला होता. आणि काय होतं, इथे बहिणीच्या घरी आलं का दरवेळेसच ना थोड्या वेळ येणं किंवा मग माझ्या मिस्टरांना ड्युटीवर जायचं असतं, पटकन घरी जाणं होतं, मग थांबणं होत नाही इथे. तर आज थोडंसं लवकर आलो होतो सकाळी दहाव्यासाठी, तर म्हटलं थोडंसं थांबूयात. आणि हे बघा, अगदी मस्त आहे तिचं. तर तिचं घर पण छान आहे, तिचं सर्व सर्व मस्त आहे. मला तिचं घर, त्यांच्या इथलं खूप वातावरण खूपच आवडतं. तर सर्व छान आहेत, कारण की इतक्या दिवसामधनं आज थोड्या वेळ म्हणजे थोडं जास्त वेळ मी इथे थांबली होती. आणि हे बघा, हे 3 कलर आहेत. तर त्याला म्हटले हा तू वरचा जो कलर आहे मी हात लावलेला, तू हा घे, छान वाटेल तुझ्यावर. आणि अशा आमच्या गप्पा चालू होत्या बघा.
नाही तर हा पण छान आहे तुला, नाही तो नाही गोड दिसणार, तुला हा छान वाटला आम्हाला, तुला हाच भारी वाटेल. हा हा देखून आम्ही त्याला काय नाही, साडी दाखवू राहील, तिच्या साड्या मला दाखवू राहील. काढ.
ही कोणी घेतली?
अरे, तिच्या नंदाच्या भावाचे
ही चांगली झाली, ही वाईट आहे का?
बाबी हॅलो.
ही मस्त आहे बाई. ही चांगली आहे बाई.
तिनं आणले नाही रे.
हॅलो. असं हॅलो.
नंदाच्या
ऐ, मावशीनं
ही कोणी घेतली?
लग्न आहे.
आणले त्या साड्या.
ही कोणी घेतली?
नंदाने साड्या
नाही नाही,
कोणी
मग
गुढीला
कोणी घेतली?
मम्मीची.
त्यांच्या नांदाने.
नंदाने साड्या.
हा का?
काय करू राहिले? मस्त कलर आहे.
चांगली.
भारी का?
का बरं?
मस्त आहे. ती चांगली आहे, ही चांगली आहे, चांगली. हा कलर मस्त आहे.
युट्यूब आहे.
कोणता कलर घेऊ सांगू तिला? हाच बरा आहे ना?
तोच भारी आहे.
हा मस्त आहे.
आणि ही
हे खरंच काय नको का तू चालेल, काय आपले बरं वाला इतकंच घेऊन आलोय आम्ही मग.
त्याला उत्पन्न दणादण उत्पन्न निघत.
मग
कांद्याचे 10 ट्रॅक्टर आहे.
हा, कांदे पाहिले किती?
3 लाखाचे कांदे आज.
मग काय करायचे तिला?
त्या भविष्य वाढ 5-6 लाखाचे, 7-8 लाख रुपये कुठे गेले? चांगली बाजार वाढली तर 3-4 हजारापर्यंत गेली.
हा ना. मग अहो, पैसे लय होते ना हो. आता मकाचे 3-4 लाखाची नुसती मकाच विकली. क्षेत्र एवढं तर पैसे किती रप होत्या, बाकीचं मरू द्या.
क्षेत्र जास्त आहे, आपण एवढ्या बिघा 2 बिघामध्ये एवढं कमी.
मग हा.
आणि आत्ता फायनली आम्ही चाललो आहोत घरी आणि इकडे थांबलो आहोत. हे बघा टोल नाका आला आहे, तर इथे टोल नाक्यावर आलो आहोत. तर आम्हाला टोल नाका म्हणजे आमच्याकडनं घेत नाहीत, कारण की प्रॉपर आम्ही टोल नाक्याजवळच राहतो, तर आम्हाला काही टोल नाका नाही येत. तर थांबलो होतो इथे. तर हे बघा पुढे गाड्या उभ्या होत्या म्हणून थोडंसं थांबलो होतो. हे बघा आता इकडे, तर मी इकडे वरती ना मोबाईल पकडून ठेवला हातामध्ये, कारण की टोल कट होऊ नये म्हणून. कारण की काय होतं लगेच आपोआप अकाउंटवरून पैसे कट होतात, म्हणून मी हात पकडून ठेवला आहेत. आणि आत्ता चाललो आहोत शेतामध्ये. हे बघा, तर तिकडनं येऊन खूप पटकन आवरलं आणि शेतात चाललो आहोत मका आणण्यासाठी. आणि हे बघा इकडे ही मका आहेत, तर मका कापून घर न्यायची गायींना. आणि या साईडला कोबी आहेत. काय झालं, कोबीचं रोप, कोबी लावायच्या वेळेस कोबीचं रोप कमी आलं होतं, तर म्हटलं आता कुठे बघायचं, तर रोप काय भेटलं नाही, म्हणून इकडे 2 वाफे जे आहेत ते इकडे मका केली गायींसाठी. तर हीच मका तोडण्यासाठी आलो होतो आम्ही पटकन तिकडनं. आणि दुसरं म्हणजे खाली खूपच चिखल आहेत, खूप गाळ आहे जास्त प्रमाणात, तर त्या गाळ्यामध्येच मका कापावी लागणार आहेत. आणि 5-6 ओझ्यामध्ये होऊन जाईल, 5-6 ओझे न्यायचे आहेत. तर हे बघा इकडे आता तणनाशक मारतायत माझे मिस्टर, कारण की आता कोबी संपली आहेत आमची, भुईमुंग पण काढून झाला आहेत, कोबी पण संपली आहेत. आता तणनाशक मारून घेऊयात, कारण की तणनाशक मारलं ना तर मग जेव्हा आपण पाऊस उघडेल तेव्हा लगेच सोयाबीन किंवा दुसरं काही पीक करता येईल. तर हे बघा माझी मुलगी वा कशी रस्त्यावर चक्कर मारते आणि मी कापत आहेत मका.
करू का बंद?
तर ठीक आहे, व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे पूर्ण संध्याकाळपर्यंत दाखवायचं जर ठरलं ना मग खूपच म्हणजे काम असतं आणि कामामध्ये इतका वेळ नाही भेटत व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच प्रयत्न करेल पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ शूट करायचा. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पाऊस पण येत आहे, वारं पण आहेत, पाऊस पण आहे, ऊन पण आहे, वारं पण आहे, सर्व एक सोबतच आहेत. <laughs> तर ठीक आहे, चला मग घेते मका कापून मी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.